डॉक्टर जे जे मगदुम ट्रस्टच्या डॉक्टर जे जे मगदुम फार्मसी कॉलेज जयसिंगपूर येथील डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. सालाबादाप्रमाणे यावर्षी डी फार्मसी प्रथम वर्षाचा निकाल सत्त्याण्णव टक्के लागला असून अनिकेत पाटील चौऱ्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के प्रथम क्रमांक, वैष्णवी दाडमोडे एक्क्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के द्वितीय क्रमांक आणि नफिसा शेख ऐंशी पूर्णांक साठ टक्के यांनी तृतीय क्रमांक पटकावला. डी फार्मसी द्वितीय वर्षाचा निकाल शहाऐंशी टक्के लागला असून गीतांजली देशमुख ब्याऐंशी पूर्णांक छत्तीस टक्के प्रथम क्रमांक, शाहीन मुल्ला एकोणऐंशी पूर्णांक एक्क्याण्णव टक्के द्वितीय क्रमांक आणि आरसिया मोकाशी एकोणऐंशी पूर्णांक त्र्याहत्तर टक्के तृतीय क्रमांक मिळवला आहे. यावेळी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील, डिप्लोमा प्रमुख सौ एस व्ही मगदुम, सर्व प्राध्यापकांचं या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं. तसेच डॉक्टर जे जे मगदुम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम व vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांनी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर विजय मगदुम यांनी सांगितलं की या विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या मेहनतीमुळं आणि समर्पणामुळं हे यश साध्य झालं असून विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाचं नाव आणखीन उज्ज्वल केलं आहे. तसेच ही यशाची वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहील असं प्रतिपादन केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.